आपल्यासाठी सुट्टी म्हणजे आळस आणि आराम करण्याचा दिवस, पण सुट्टी म्हणजे मेंदूसाठी मात्र रिसेट बटन. पण जर तुम्ही सतत काम करत राहिलात, सुट्टी न घेता झपाटून काम करत राहिलात, तर त्याचे मेंदूवर थेट परिणाम होतात. नंबर एक, निर्णय क्षमता कमी होते. मेंदूला विश्रांती न मिळाल्यास तो थकतो, त्यामुळे लहान सहान गोष्टींवरही निर्णय घेणं कठीण होतं. नंबर दोन, क्रिएटिव्ह आयडियाज नाहीसे होतात. तणावाखाली मेंदू फक्त सर्व्हायवल मोडमध्ये काम करतो. नवीन कल्पना, सर्जनशील विचार हळूहळू कमी होतात. नंबर तीन, चिडचिड आणि मूड स्विंग. सतत काम केल्यामुळे मेंदूमधील केमिकल बॅलन्स बिघडतो. यामुळे चिडचिड, अस्वस्थता, तणाव वाढतो. नंबर चार, झोपेचा ऱ्हास आणि मेंटल थकवा. ब्रेक न घेतल्यास झोपेवर परिणाम होतो आणि परिणामी एकाग्रता कमी होते. म्हणूनच दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा. हातात मोबाईल नको, डोक्यात कामे नको, फक्त शांत वेळ. कधी कधी सुट्टी म्हणजेच मेंदूसाठी टॉनिक असतं. काम महत्वाचं, पण विश्रांती त्याहूनही महत्वाची. हलकं व्हा, फुलकं जगा आणि हलका फुलकाला मात्र नक्की फॉलो करा.